नमस्कार मंडळी, विधानसभेच्या तोंडावरती राज्यात खूप मोठी उलथापालथ सध्या घडताना दिसत आहे. या उलथापालथीमध्ये सध्या भाजप आणि शिंदेंना खूप मोठा दणका बसत असतानाच आता मात्र महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी महाराष्ट्राला एक सर्वात मोठी बातमी दिली आहे. यामध्ये एक सर्वात मोठा प्रादेशिक पक्ष आता महाविकास आघाडीमध्ये विलीन होतोय. विलीन होतो म्हणजे सगळेच्या सगळे आमदार, खासदार आणि मंत्री सगळे महाविकास आघाडीमध्ये होणार विलीन. भाजप आणि शिंदेंना सर्वात मोठा झटका. नेमकी बातमी काय, कोण आहेत ते नेते, मित्रांनो पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 6 ऑक्टोबरला सर्वात मोठा राजकीय भूकंप घडतोय, म्हणजे सर्वात मोठी उलथापालथ घडताना दिसते. महाराष्ट्रामध्ये समता पक्ष म्हणजेच BRS हा पक्ष आता पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावरती असून याचा संपूर्णपणे फायदा महाविकास आघाडीला होताना दिसतोय. BRSच्या महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी काल शरद पवारांसह उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये विलीन होण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये BRS पक्ष संपूर्णपणे संपुष्टात येऊन आता तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच महाविकास आघाडीमध्ये विलीन होतोय. याचाच अर्थ त्यांचे सगळे मंत्री, आमदार सगळे आता उद्धव ठाकरेंच्या आणि शरद पवारांच्या आणि सानिध्यात काम करतील. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सध्या BRS पक्ष संपुष्टात येईल अशी सर्वात मोठी बातमी पुढे येते. मित्रांनो, हा शिंदेंसह भाजपला सर्वात मोठा झटका मानला जातोय. आपणास काय वाटतंय, राज्याच्या राजकारणात ही सर्वात मोठी उलथापालथ आहे का? आपलीही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात आता हे सरकार जाणं निश्चित झालंय का? प्रतिक्रिया द्या.